नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहतात IMC कंपनीचं ॲलोविकॅल तसेच ॲक्टिव्हिटर आणि ॲग्रो ग्रोथ बुस्टर हे आपण कांद्यासाठी फ्लडद्वारे, इरिगेशनद्वारे देत आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या 200 लिटर बॅलरमध्ये आपण ॲग्रो ग्रोथ बुस्टर 500 ml, ॲक्टिव्हिटर 160 ml व ॲलोविकॅल 300 ml अशा पद्धतीने टाकून आपण इरिगेशनद्वारे हे पाणी देत आहोत. तुम्हाला मी या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ दाखवत आहे. पहा, हे दाखवण्याचं कारण असं की ज्यावेळेस आपण कांदा लावला होता त्यावेळेस आपण कांदा लावण्यापूर्वी जी काही प्रक्रिया केली होती, कांद्याचं रोप याच IMCच्या बुस्टर ॲक्टिवेटरमध्ये बुडवून आपण कांदा रोप लावला होता. तर तुम्हाला ते कांदा रोप दिसत आहे व कांद्याची लागवड कशा पद्धतीने केली होती. तर आता हा कांदा आपला तुम्ही पाहतात, तर ह्याला कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. आत्ताच्या परिस्थितीत कोणत्याही शेतकऱ्याचं कांद्याचं रोप म्हणा, कांदा व्यवस्थित आलेला नाही, भरपूर प्रमाणात रोग पडलेला आहे, मानाई पिळलेले आहेत, करपे आलेला आहे, परंतु आपल्या कांद्यावर कसल्याही पद्धतीचा रोग नाही. या ठिकाणी पहा तुम्ही IMC कंपनीचं ॲग्रोग्रोथ बुस्टर, ॲक्टिव्हिटर व कॅल्शियमयुक्त ॲलोविकॅलचा रिझल्ट. ओके, गुड IMC, धन्यवाद.